नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही कधी टोमॅटोचा भरता खाल्ला आहे का? नसेल तर ही रेसिपी नक्की बघा. चला तर रेसिपीला आपण आता सुरुवात करायची आहे. त्यापूर्वी आपण या रेसिपीचं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी पाच टोमॅटो घेतलेले आहेत, एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, तीन ते चार लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, शेंगदाणे, एक चमचा पावभाजी मसाला, अर्धा चमचा हळद, एक चमचा बेडगी मिरची मसाला, चवीनुसार मीठ आणि काळं मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. आपण आता प्रथम टोमॅटो आहेत ते असे भाजून घ्यायचे आहेत. गॅसवरती अशी मी जाळी ठेवून टोमॅटो आपण आता भाजून घेणार आहोत. थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे टोमॅटोला. त्यानंतर आपण असे भाजून घेणार आहोत सगळ्या बाजूने. बघू शकता आपले टोमॅटो पण भाजून झालेले आहेत. आपण आता एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. असे काढून घ्यायचे. मग असं दहा मिनिटं झाकण मारून ठेवून द्यायचं आहे. आपली दहा मिनिटं झालेली आहेत, बघू शकता तुम्ही. आपण आता हे झाकण काढून घेऊ. मस्तपैकी असा स्मोकी फ्लेवर येईल टोमॅटोंना. त्यानंतर आपण आता हे आवरण आहे ते काढून घ्यायचे आहे सालीवरच्या टोमॅटोच्या अशा. त्यानंतर इकडे मी एक खलबत्ता घेतला आहे, त्यामध्ये आपण आता हे टोमॅटो आहेत ते घालणार आहोत. व आपल्याला हे ठेचून घ्यायचे आहेत, असे थोडे मॅश करून घ्यायचे आहेत टोमॅटो. बघू शकता असे मॅश करून घ्यायचं आहे टोमॅटो. आपण आता हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आपण आता लसूण, मिरची, शेंगदाणे आहेत ते आता भाजून घेणार आहोत. असे तव्यावरती मिरची घालून घ्यायची आहे, मग लसूण घालून घ्यायचे आहे, शेंगदाणे घालून घ्यायचे आहे. गॅस मी इकडे मंद आचेवरच ठेवलेला आहे. असे भाजून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपल्याला याचा ठेचा तयार करायचा आहे. आपलं भाजून झालेलं आहे. आपण आता एका ताटामध्ये हे काढून घेणार आहोत. त्यानंतर इकडे मी खलबत्ता घेतला आहे. आपण आता त्याच खलबत्त्यामध्ये मिरची, शेंगदाणे आणि लसूण घालून घेणार आहोत व असं ठेचून घ्यायचं आहे, त्याचा ठेचा करायचा आहे. बघू शकता तुम्ही, असा ठेचा करून घ्यायचा. तुम्ही हे मिक्सरला पण बारीक वाटू शकता. असा आपला ठेचा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही.
इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता तेल घालून घेणार आहोत. गॅस मी इकडे मंद आचेवरच ठेवलेला आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण आता जिरं मोहरी घालून घेणार आहोत व परतवून घ्यायची आहे जिरं मोहरी चांगली. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये जो ठेचा केला होता मिरचीचा तो घालून घेणार आहोत व एक ते दोन मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये कांदा घालणार आहोत बारीक चिरलेला, तो सुद्धा एक ते दोन मिनिटं आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा जास्त ओव्हरकुक नाही करायचा आहे, थोडा क्रंचीच ठेवायचा आहे. त्यानंतर आपण टोमॅटो घालून घेणार आहोत. जी की टोमॅटोची ग्रेव्ही केली होती ती घालून घ्यायची आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये हळद घालायची आहे, बेडगी मिरची मसाला घालून घ्यायचा आहे, पावभाजी मसाला घालून घ्यायचा आहे व परतवून घ्यायचा आहे एक ते दोन मिनिटं चांगलं. बघू शकता मस्तपैकी असा कलर आलेला आहे. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत व एक ते दोन मिनिटं आपल्याला हे शिजू द्यायचं आहे व मस्तपैकी अशी कोथिंबीर घालायची आहे. आपला टोमॅटो भरता तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही मस्तपैकी भाताबरोबर, भाकरी किंवा चपातीबरोबर पण तुम्ही खाऊ शकता, भाजी नसेल तर. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.